नरक चतुर्दशीची कथा, नरकासूर वध आणि अभ्यंग स्नानाची परंपरा. पुराणानुसार नरकासूर हा दुष्ट आणि दंभी राक्षस होता. विष्णूंनी पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी वराह अवतार घेतला. त्यावेळी नरकासुराचा जन्म पृथ्वीच्या गर्भातून झाला. पृथ्वी देवीने त्याचे संगोपन केले आणि विष्णुलोकात घेऊन गेले. त्याला श्री विष्णूंनी प्रागज्योतिषपूर राज्याचा कारभार सांभाळायला दिला आणि त्यासाठी दुभेय रथ दिला. सुरुवातीला नरकासुराने राज्य व्यवस्थित चालवले, पण नंतर त्याने मित्र बाणासुराच्या संगतीत लोकांवर अत्याचार सुरू केले. त्याने 16,000 स्त्रियांना बंदी करून त्यांच्यावर अन्याय केला. त्याच्या अत्याचारामुळे देव, गंधर्व आणि मानव सगळे त्रस्त झाले. ऋषी वशिष्ठांनी चेतावणी दिली की त्याचा मृत्यू श्री विष्णूंच्या हस्ते होणार आहे. पण नरकासुराने ब्रह्मदेवांना प्रसन्न करून वरदान मिळवले, मला कोणीही मारू शकणार नाही. या वरदानामुळे त्याला अजेय समजायला लागले. लोकांचे दुःख पाहून श्रीकृष्णाने नरकासुराचा संहार करण्याचे ठरवले. नरकासुराचे महाल पाण्याने आणि अग्नीने वेढलेले होते, पण श्रीकृष्ण गरुडावर बसून त्याला पराभूत करीत वध केला. नरकासुराच्या कारागृहात बंद असलेल्या 16,000 स्त्रियांना श्रीकृष्णाने सुटकेची भेट दिली आणि त्यांचा स्वीकार करून मान सन्मान दिला. युद्धात पडलेल्या नरकासुराच्या रक्ताच्या थेंबापासून स्वतःला स्वच्छ करण्यासाठी श्रीकृष्णाने तेल लावून अभ्यंग स्नान केले. म्हणूनच या दिवशी अभ्यंग स्नान करण्याची परंपरा आहे. नरकासुराचा अंत झाल्यावर पृथ्वीदेवीने सांगितले की कोणीही शोक करू नये, उलट हा दिवस आनंदाने साजरा करावा. लोक दिवे लावतात, तेल लावून अभ्यंग स्नान करतात आणि वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करतात. ही कथा आपल्याला शिकवते की वाईट कितीही मोठे असले तरी धैर्य, प्रामाणिकपणा आणि न्यायाचा मार्ग आपणाला संकटांवर विजय मिळवून देतो. संकटामध्येही आपला मार्ग कायम ठेवा आणि चांगल्यावर विश्वास ठेवा.